आणि आता न्यूज एटीन लोकमत विशेषला सुरुवात करूयात. मनोज जरांगे पाटील आणि राज्य सरकारच्या शिष्टमंडळातील चर्चा ही निष्फळ ठरली आहे. रक्ताच्या नात्यातील सगळे सोयऱ्यांना आरक्षणाची मागणी जरांगे पाटलांनी केली आहे, तर गेल्या वेळी सोयरे शब्द लिहिल्यानं घोळ झाल्याचं गिरीश महाजन यांनी मान्य केलंय. मात्र या चर्चेतून मार्ग निघेल अशी सकारात्मक भूमिका जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. पाहुयात.
सगळे सोयऱ्यांवरून मनोज जरांगे पाटील आणि शिष्टमंडळातली चर्चा फिसकटली. मनोज जरांगे यांनी सरकारला चोवीस डिसेंबर पर्यंतची मुदत दिली आहे. येत्या चोवीस डिसेंबर पर्यंत सरकारनं मराठा समाजाला सरसकट आरक्षण दिलं नाही तर मनोज जरांगेंनी आंदोलनाचा इशारा दिलाय. त्यामुळे तोडगा काढण्याकरता सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. आईकडे कुणबी प्रमाणपत्र असेल तर मुलांना देखील कुणबी प्रमाणपत्र मिळावं अशी भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली आहे. तर सगळे सोयऱ्यांना आरक्षणाची मागणी नियमात बसणारी नसल्याचं गिरीश महाजनांनी स्पष्ट केलं.
सगळे सोयरे हा शब्द त्यात टाकला गेलेला आहे. जरांगे पाटील म्हणतात की सोयरे म्हणजे काय, सोयरे म्हणजे आपले व्याईदोही हा शब्दशः अर्थ त्यांनी घेतलेला आहे, परंतु तो नियमामध्ये कुठे बसत नाही. आतापर्यंत सुप्रीम कोर्टाचे अनेक निर्णय त्या संदर्भामध्ये झालेले आहेत, अनेक लोक कोर्टामध्ये गेलेले होते, सर्वोच्च न्यायालयाने ते सगळं फेटाळलेलं आहे.
गेल्या वेळी सोयरे लिहिल्यानं घोळ झाल्याची चूक गिरीश महाजन यांनी मान्य केली. जर नोटिसा दिल्या गेल्या असतील तर त्याचा विचार केला जाईल असंही महाजनांनी स्पष्ट केलं.
मागच्या वेळी आरक्षण सोडताना जे सगळे आमचे सहकारी आलेले होते तर तो सोयरे शब्द त्यांनी पकडल्यामुळे थोडी अडचण या ठिकाणी झाली आहे. पण मला वाटतं तोही प्रश्न कुठेतरी आम्ही त्या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणात संपवू. पण जे दाखले सापडतील मग तो माणूस असेल तर त्याच्या सगळ्या घरच्या लोकांना घरच्या लोकांना म्हणजे त्याच्या मुलाला, पुतण्याला, काकांना, चुलत्यांना ते लागू होणार आहेत, ते आपण त्या ठिकाणी देणारच आहोत.
सरकारच्या शिष्टमंडळानं कुणबी नोंदी सापडलेल्या नागरिकांच्या सगळे सोयऱ्यांना देखील आरक्षण दिलं जाईल असं लेखी आश्वासन दिलं होतं, याची मनोज जरांगे पाटील यांनी आठवण करून दिली. सरकारकडे चोवीस डिसेंबर पर्यंतचा वेळ असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं.
चर्चा चोवीस डिसेंबरपर्यंत बंद होण्याचं कारणच नाही, कारण चोवीस डिसेंबरपर्यंत जर सरकारला शब्द दिलाय तर मराठा समाज शब्द कधीच फिरविणार नाही. चोवीस डिसेंबरपर्यंत त्यांना वेळ दिलाय, त्यांचे शब्द आहेत, त्यांनी ते मध्ये घ्यावेत, एवढीच मराठा समाजाच्या वतीने विनंती आहे त्यांना, बाकी दुसरं काहीच नाही.
मराठवाड्यातील मराठा समाजाच्या कुणबी नोंदी अत्यल्प प्रमाणात सापडत असल्याचा मुद्दा जरांगे पाटलांनी उपस्थित केला. काही अधिकारी जाणीवपूर्वक नोंदी शोधत नसल्याचा गंभीर आरोप जरांगे पाटलांनी केला.
काही ठिकाणी हे भाऊला सांगणं गरजेचं आहे आणि सगळं मंत्री महोदयांना सुद्धा की बऱ्याचशा ठिकाणी असं झालेलं आहे की कुणबी नोंदी असतानाही नाहीत म्हणून सरकारकडं अहवाल पाठवलेले आणि त्यानंतर तिथं नोंदी सापडलेल्या. मग हे काही अधिकारी जाणून बुजून जातीवादच करते, याचा अर्थ असा आहे.
मनोज जरांगे पाटलांनी दिलेला अल्टिमेटम चोवीस तारखेला संपणार आहे. मुख्यमंत्र्यांनी फेब्रुवारी महिन्यात मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा केली आहे. चर्चेचा मार्ग खुला असल्याची भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे. त्यामुळे या मुद्द्यावर तोडगा निघण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.